राजकीय जीवनात चढ उतार येतच असतात, पण त्याला आपण धैर्यानं सामोरं गेलो. त्यातूनच राजकीय जीवनात आपलं स्थान बळकट होत गेलं. त्यामुळं आम्ही कधी एकटे पडलो आहोत असा गळा काढला नाही किंवा टीव्ही फोडला नाही अथवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात आज खासदार dhananjay mahadik यांनी आमदार सतेज पाटील यांना टोला लगावला. गोकुळ दूध संघाच्या आगामी निवडणुकांच्या प्रचाराचा भाग म्हणून आमदार सतेज पाटील यांनी चार दिवसांपूर्वी गडहिंग्लजमध्ये ठरावधारकांची बैठक घेतली. या बैठकीत बोलताना आमदार पाटील यांनी जिल्ह्याच्या राजकारणात आपण आता एकटं पडलोय असं विधान केलं. त्याचे पडसाद जिल्ह्याच्या राजकारणात उमटले आहेत. नामदार मुश्रीफ यांनी आमदार पाटील यांच्या या विधानाचा समाचार घेतला. त्यापाठोपाठ खासदार dhananjay mahadik यांनीही आमदार पाटील यांच्यावर टोलेबाजी केली. राजकीय जीवनात चढ उतार येतच असतात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आपला घात झाला. अमल महाडिकही पराभूत झाले. गोकुळ दूध संघ हातातून निसटला तरीही आपण सार्वजनिक जीवनात कार्यरत राहिलो. संयम आणि धीर धरला तर सर्व काही व्यवस्थित होतं असा आपला अनुभव आहे. राजकीय अपयशानं खचून किंवा निराश न होता कधी टीव्ही फोडला नाही किंवा गाव सोडून गेलो नाही, अशा शब्दात खासदार mahadik यांनी आमदार पाटील यांना टोला लगावला.
अनेक वेळा असे प्रसंग आमच्यावर आलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव म्हणजे माझा घातच झाला. त्यावेळी मी सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात आणि काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमल आमदार झाला, आता गोकुळसुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न प काही लोक निराश होतात, नाराज होतात, टी व्ही फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही, आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत.
गोकुळ दूध संघाची आगामी निवडणूक आणि विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीचाच विजय होईल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. गोकुळ दूध संघाचे नूतन अध्यक्ष नवीद मुश्रीफ हे महायुतीचेच आहेत, मात्र त्यांना अध्यक्ष करण्यासाठी ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्यामध्ये आपला कोणताही प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहभाग नव्हता असा खुलासाही खासदार mahadik यांनी केला.
गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे. मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो. जे झालं मी माझी भावना व्यक्त केली होती की महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे. आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आपापल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत, तेही देतील, आमचेही लोक भेटणार आहेत.
जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये महायुतीचा झेंडा फडकेल. शिवसेना शिंदे गटाप्रमाणे काँग्रेसमधून भाजपमध्ये येऊ पाहणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. मात्र आत्ताच आमच्याकडं गर्दी असल्यानं नव्या लोकांना पक्षात घेताना जुन्या निष्ठावंतांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेत आहोत. स्थानिक परिस्थिती पाहून नव्या मंडळींच्या प्रवेशाबाबत निर्णय होईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.